नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टी ई टी दोन हजार पंचवीस यांची परीक्षा तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर झालेली आहे. त्यासाठी जो काही महत्त्वाचा विषय आहे बालमानसशास्त्र म्हणजे सायकोलॉजी, यावरती परीक्षेला तीस प्रश्न विचारले जातात. यासाठीच आज आपण टी ई टी दोन हजार अकरा ते दोन हजार चोवीसपर्यंत आलेले प्रश्न या ठिकाणी स्पष्टीकरणासह पाहणार आहोत आणि यामध्ये तुम्हाला तुमचे जेवढे काही डाऊट असणार आहे मित्रांनो, ते सर्व डाऊट या सेशनमध्ये क्लिअर होऊन जातील. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती तीस प्रश्नांचा सराव, जे मागील परीक्षेला विचारलेले प्रश्न आहे आणि इम्पॉर्टंट प्रश्न आहे तेच आपण या ठिकाणी घेत असतो. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा आजचा हा सेशन आपल्यासाठी असणार आहे आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला डेली बेसिसवरती व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. यापूर्वी जेवढे काही व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत ते सर्व व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहे आणि पेपरला आलेले प्रश्नच आपण त्या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या या चॅनलमध्ये तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये पूर्ण मानसशास्त्र या विषयावरचेच व्हिडिओज पाहायला मिळतील. आपण स्पेशल प्लेलिस्टच क्रिएट केलेली आहे, त्यामध्ये जवळपास तुम्हाला पंचवीस प्ले व्हिडिओज पाहायला मिळतील. ठीक आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तुम्हाला बावीस नोव्हेंबरपर्यंत आपल्या या चॅनलवरती डेली बेसिसवरती सराव करायला मिळणार आहेत आणि पूर्ण लेक्चर आपले फ्रीमध्ये असणार आहे, तुम्हाला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हाही आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा लगेच तुम्हाला काही सेकंदात आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, फ्रीमध्येच लेक्चर आपली सर्व असणार आहेत. तर बघूया प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये कशा पद्धतीने विचारले होते. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातील. ठीक आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आपल्याला बघायचा आहे. पहा, प्रश्न असा केलेला आहे की आकलन दरम्यान इतरांबद्दल अधिक माहिती किंवा कमी प्रमाणात रूपांतरित होणे म्हणजे काय? म्हणजे जी माहिती आहे आकलन दरम्यान इतरांबद्दल माहि अधिक माहिती किंवा कमी प्रमाणात रूपांतरित होणे म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ए मध्ये साचेबंद. आता साचेबंद म्हणजे काय हे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न पडला असेल तर आपण स्पष्टीकरणामध्ये अतिशय डिटेलमध्ये या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता पहा, साचेबंद म्हणजे काय? तर आकलनाच्या प्रक्रियेत व्यक्ती माहितीचे ग्रहण व विश्लेषण करताना काही ठराविक नमुन्यानुसार विचार करतो, म्हणजेच ती माहिती आपल्या आधीपासूनच अनुभव, सवयी आणि मानसिक रचनेच्या चौकीत चौकटीत म्हणजेच याला आपण इंग्रजीमध्ये लक्षात ठेवू शकता स्कीमा मध्ये बसवते. या प्रक्रियेला साचेबंद किंवा स्टिरिओटायपिंग असे म्हणतात. आता तुम्हाला इंग्रजीमध्ये या ठिकाणी लक्षात आलं असेल की स्टिरिओटायपिंग म्हणजेच काय, साचेबंद. आता साचेबंद म्हणजे काय, तर जी मानसिक रचनेमध्ये जी चौकटीत आपण बसवून ठेवतो, जी काय आहे आपल्याला अनुभवलेला अनुभव, त्याच्यानंतर आपली सवयी आणि मानसिक रचनेची जी क्रिया आहे ती आपण आपल्या एका चौकटीमध्ये किंवा आपल्या स्कीमामध्ये बसून ठेवतो, त्यालाच म्हणतात मित्रांनो साचेबंद, याला स्टेरिओटायपिंग असे म्हणतात. आता तुमचे या ठिकाणी साचेबंद याविषयी जेवढी काही डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील तर आपण या ठिकाणी प्रश्न क्रमांक दुसरा पाहूया.
बघा काय दिलेलं आहे, महत्त्वाचेच प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणता घटक जो प्रेरणेशी संबंधित नाही, म्हणजे मोटिवेशनशी संबंधित नसलेला घटक आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, अंतप्रेरणा. ओके, आता हे जे आहे अंतप्रेरणा हे प्रेरणेशी संबंधित नाही, तर का नाही आपल्याला असा प्रश्न पडलेला असेल तर आपण ते स्पष्टीकरणामध्ये पाहणार आहोतच. त्यापूर्वी पर्याय ए मध्ये पहा गरज, गरज हे जे आहे हे प्रेरणेशी संबंधित आहे. ओके, याला आपण नीड्स म्हणतो. ओके, त्याच्यानंतर स्वीकारणे हे पण प्रेरणेशी संबंधित असणार आहे आणि त्याच्यानंतर प्रोत्साहन. आता पहा आपल्याला या ठिकाणी प्रश्न जो पडलेला आहे अंतप्रेरणा हा जो उत्तर आहे हा कशावरून आपण या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे ते आपल्याला स्पष्टीकरणामध्ये बघायचं आहे. पहा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे प्रेरणा म्हणजेच आपण याला मोटिवेशन असं म्हणतो इंग्रजीमध्ये. तर प्रेरणा ही जी आहे ही अशी मानसिक प्रक्रिया आहे जी गरज नीड्स, आपण आता ऑप्शन ए मध्ये पाहिलं होतं, गरज नीड्स, प्रोत्साहन इन्सेंटिव्ह आणि ध्येय म्हणजे गोल यावर आधारित आहे. जे मोटिवेशन आहे हे मानसिक प्रक्रिया आहे जी अशी आहे की गरज, प्रोत्साहन आणि ध्येय यांवर आधारित आहे. या घटकामुळे व्यक्ती विशिष्ट कृती करण्यास प्रवृत्त होते. परंतु अंतप्रेरणा म्हणजेच इंट्रेन्सिक जे मोटिवेशन आहे ही जन्मजात किंवा जैविक प्रवृत्ती आहे जी सजीवांमध्ये नैसर्गिकरित्या असते. ओके, हे नॅचरल आपल्याला शरीरामध्ये एक समाविष्ट झालेली एक नैसर्गिकरित्या इंट्रेन्सिक मोटिवेशन हे असते मित्रांनो. ठीक आहे, जशी की भूक, आता ही भूक लागणे ही नॅचरल आहे का नाही, सॉरी नैसर्गिकच आहे, नॅचरलच आहे, आहे की नाही. म्हणजे या ठिकाणी तहान, मातृत्व मातृत्ववृत्ती इत्यादी, म्हणूनच आपण अंतप्रेरणा हे जे आहे ही प्रेरणेशी थेट संबंधित नाही असं या ठिकाणी म्हणत असतो. म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी अंतप्रेरणा असणार आहे. ओके, आता तुमचे या ठिकाणी डाऊट क्लिअर झाले असतील. आपण प्रश्न क्रमांक तिसरा याकडे वळूया. प्रश्न क्रमांक तिसरा पहा आपल्याला काय दिलेला आहे की एका शास्त्रज्ञ म्हणून म्हणजे एक शास्त्रज्ञ म्हणून डॅश डॅश संशोधन पद्धतीचे शैक्षणिक मानसशास्त्राशी मोठे योगदान आहे. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय क्रमांक एक प्रायोगिक. ओके, आता या ठिकाणी आपल्याला जो काही डाऊट आहे ते स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करायचं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. प्रायोगिक म्हणजे काय, तर या ठिकाणी पहा शैक्षणिक मानसशास्त्र हे वैज्ञानिक आधारावर मानवी शिकण्याची, वर्तनाची आणि अध्यापन प्रक्रियेची समज निर्माण करणारे शास्त्र आहे. या क्षेत्रात प्रायोगिक संशोधन पद्धत म्हणजे एक्सपेरिमेंटल मेथड ही सर्वाधिक महत्त्वाची मानली जाते. कशामध्ये, तर प्रायोगिकमध्ये जी आहे प्रायोगिक संशोधन पद्धत एक्सपेरिमेंटल मेथड आहे ही सर्वात महत्त्वाची या ठिकाणी मानली जाते. लक्षात ठेवायचं आहे आणि तुम्ही वहीमध्ये नोट पण करून ठेवू शकता मित्रांनो. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा पहा काय दिलेला आहे. सामान्यतः एक व्यक्ती मानसिक थकव्याच्या माध्यमातून अनुभवतो. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो वरील सर्व. आता वरील सर्व म्हणजे वरील जे तीनही ऑप्शन आहे हे यामध्ये आपल्याला सामान्यतः एक मानसिक थकव्याच्या माध्यमातून अनुभवतो का ते चेक करायचं आहे. पहा मानसिक अशक्तपणा हे थकव्यामधूनच आपल्याला अनुभवतो, म्हणजे मानसिक थकव्याच्या माध्यमातून आपल्याला अनुभवतो. त्याच्यानंतर पर्याय बी पहा लक्षात न राहणे हे पण एक मानसिक थकव्याचंच एक उदाहरण आहे असं म्हणू शकतो. त्याच्यानंतर चिंता, चिंता पण आहे. म्हणजेच हे तीनही ऑप्शन या वरीलपैकी सर्वमध्ये बसतात, म्हणून आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर असणार आहे पर्याय डी वरीलपैकी सर्व. आता आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे ते. तर आपल्याला या ठिकाणी मानसिक थकवा म्हणजेच मेंटल फिटेज म्हणतो आपण, बरोबर आहे.
जे दीर्घकाळ मानसिक काम, ताण, एकाग्रतेचा अतिरेक किंवा भावनिक तणावामुळे निर्माण होणारी थकलेली अवस्था आहे. ओके, ह्यालाच आपण मानसिक तणावामुळे, भावनिक तणावामुळे निर्माण होणारी एक थकलेली अवस्था असं म्हणायचं आहे. जसे की मानसिक थकवा, त्याच्यानंतर दीर्घकाळ मानसिक काम, ताण, एकाग्रतेचा अतिरेक किंवा या ठिकाणी आपण अशा पद्धतीने हे जे आहे मानसिक तणाव हे आपण या ठिकाणी म्हणू शकतो. मग या अवस्थेत व्यक्ती पहा मानसिक अशक्तपणा म्हणजे मेंटल वीकनेस अनुभवतो. या अवस्थेमध्ये व्यक्ती काय करतो तर मानसिक अशक्तपणा म्हणजे मेंटल वीकनेस अनुभवतो. त्याच्यानंतर गोष्टी लक्षात राहत नाही, एकाग्रता यामुळे यामुळे काय होते तर कमी होत जाते. ओके, कशामुळे तर मानसिक थकवामुळे, बरोबर. त्याच्यानंतर तसेच चिंता आणि तणावाची भावना याच्यामध्ये काय होते तर वाढते. ओके, हे जे तीन महत्त्वाचे पॉईंट आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ओके, महत्त्वाचेच या ठिकाणी पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये घेतलेले आहे. ओके, आता याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. आता पहा काय दिलेलं आहे, हे शिकण्यात शाब्दिक मार्गदर्शन मार्गदर्शक कुचकामी आहे. म्हणजेच काय तर या ठिकाणी कोणती अशी शाब्दिक मार्गदर्शक आहे जी कुचकामी आहे, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असेल पर्यायी बी, कौशल्य. ओके, आता यालाच आपण स्किल असं म्हणतो. ओके, तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे. आणि या ठिकाणी पहा स्किल म्हणजेच कौशल्य बघू शकता, शिकण्याचे प्रकार प्रामुख्याने ज्ञानात्मक, भावनिक आणि क्रियात्मक हे आहे. पहा शिकण्याचे जे प्रामुख्याने प्रकार आहे ते कोणते आहे तर एक ज्ञानात्मक आहे, दुसरा भावनिक आहे आणि तिसरा क्रियात्मक हे आहे. आता यापैकी कौशल्य म्हणजे स्किल हे जे आहे हे क्रियात्मक शिक्षणाशी संबंधित आहे, आहे की नाही. या ठिकाणी हे स्किल जे आहे हे जी क्रियात्मक शिक्षणाशी ही संबंधित आहे. कौशल्य शिक शिकताना फक्त शाब्दिक मार्गदर्शन पुरेसे नव्हते, म्हणजे जेव्हा आपण कौशल्य हे शिकत असतो तेव्हा फक्त शाब्दिक मार्गदर्शन हे पुरेसं नसते. त्याच्यानंतर कौशल्य शिकण्यासाठी प्रत्यक्ष सराव, प्रात्यक्षिक आणि अनुभवधारित शिक्षण हे आवश्यक असते. आता जेव्हा आपण कौशल्य शिकतो तेव्हा प्रत्यक्ष सराव, त्याच्यानंतर प्रात्यक्षिक आणि अनुभवधारित शिक्षण हे या, यामध्ये आवश्यक आहे किंवा इम्पॉर्टंट आहे आपण या ठिकाणी म्हणणार. आता उदाहरणावरून जर समजून घ्यायचं झालं तर चा सायकल चालवणे, चित्र काढणे, प्रयोग करणे या सर्व गोष्टी केवळ सांगून शिकवता येतात का तर नाही, हे सांगून शिकवता येत नाही किंवा शिकता येत नाही. याला आपल्याला काय करावं लागते तर कौशल्य विकसित करावं लागते, स्किल पाहिजे, तेव्हाच आपल्याला ह्या गोष्टी शिकता येतात. कोणती तर सायकल चालवणे, चित्र काढणे, याच्यासाठी तर स्किल अतिशय महत्त्वाचं आहे. कौशल्य जर आपल्या अंगी असेल तरच आपण चित्र काढू शकतो. त्याच्यानंतर प्रयोग करणे, ह्या ज्या गोष्टी आहे ह्या सगळ्या कशामध्ये येतात तर स्किल म्हणजे कौशल्य यामध्ये येतात. ओके, तुम्हाला जर अशाच पद्धतीने शिकायचं असेल किंवा अशाच पद्धतीने तुम्हाला जर माहिती हवी असेल तर मित्रांनो तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या या व्हिडिओची नोटिफिकेशन काही सेकंदात मिळून जाईल. त्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करावं लागेल. ओके, आणि मित्रांनो आपल्या या चॅनलवरती तुम्हाला बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत जो टी ई टीचा सिलेबस आहे मानसशास्त्र या विषयावरचे व्हिडिओज पाहायला मिळतील मित्रांनो. आणि आपल्या या चॅनलवरती फ्रीमध्ये आपण व्हिडिओज अपलोड करत असतो, तुम्हाला कुठलाही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर करता येतात. आणि तुम्हाला जर या क्लासेसची पी डी एफ हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, आपण टेलिग्रामवरती या क्लासेसची पी डी एफ त्या ठिकाणी टाकणार आहोत. ओके, तर बघूया आपल्याला पुढे प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारले होते. प्रश्न क्रमांक सहावा बघा काय दिलेला आहे, जॉनला लॅटिन भाषा शिकण्या अगोदर शिक्षकाला जॉनबद्दल माहिती व ज्ञान असले पाहिजे. या विधानावरून शाळातील कोणत्या शिक्षणाचा बोध होतो? म्हणजे या ठिकाणी आपल्याला दोन हजार तेरा पेपर दोनमध्ये विचारलेला हा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. प्रश्न असा आहे की जॉनला लॅटिन भाषा शिकण्या अगोदर शिक्षकाला जॉनबद्दल माहिती व ज्ञान असले पाहिजे. आता हे जे विधान आहे हे शाळातील कोणत्या शिक्षणाचा बोध होतो असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय बी मध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला क्लिअर करायचं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे. तर विद्यार्थी केंद्रित शिक्षण म्हणजे आपण याला म्हणतो की चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन. ओके, आता विद्यार्थी केंद्रित शिक्षणात विद शिक्षकाचा लक्ष केंद्रित केवळ विषयावर नसून विद्यार्थ्याच्या गरजा, त्यांच्या क्षमता, आवड आणि आधीच असलेले ज्ञान यावर असायला पाहिजे. जो काही विद्यार्थी शिक्षणात विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे यामध्ये शिक्षकाचा लक्ष केवळ विषयावर नसून, म्हणजे फक्त विषयावर पाहिजे का, तर नाही, फक्त विषयावर त्यांचं लक्ष नसायला पाहिजे, तर त्यांचे जे विद्यार्थ्यांच्या गरजा आहे किंवा त्या विद्यार्थ्याची जी क्षमता आहे, विद्यार्थ्याची जी आवड आहे आणि त्यांना जे आधीचं ज्ञान आहे यावर त्यांचं लक्ष असायला पाहिजे. कोणाचं, तर शिक्षकाचं. ओके, त्यावेळ त्यानंतरच आपण या ठिकाणी विद्यार्थी केंद्रित शिक्षण असे म्हणणार. आता यामध्ये पहा, जॉनबद्दल माहिती व ज्ञान घेणे म्हणजेच शिक्षक जॉनच्या व्यक्तिगत गरजा आणि शिकण्याच्या पद्धतीनुसार शिक्षण देतो. हे ठराविकपणे विद्यार्थी केंद्रित शिक्षण आपल्याला या ठिकाणी दर्शवते असं म्हणता येईल मित्रांनो. ओके, आता तुमचे या ठिकाणी सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. आपण प्रश्न क्रमांक सात याकडे वळूया. प्रश्न क्रमांक सातवा पहा काय दिलेला आहे. अध्यापन प्रक्रियेत पुढीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश होतो? पर टी ई टी दोन हजार तेरा पेपर दोनमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे आणि अशा टाईपचे प्रश्न परीक्षेला येतात. ओके, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचे पॉईंट पण शिकायला मिळत आहेत. तर प्रश्न बघितला असेल तुम्ही की अध्यापन प्रक्रियेत पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो, तर यापैकी आपल्याला चार ऑप्शन दिलेला आहे किंवा चार या ठिकाणी आपल्याला गोष्टी दिलेल्या आहेत अध्यापन प्रक्रियेमध्ये. तर पहा, नवीन ज्ञान निर्माण होणे हे अध्यापन प्रक्रियेच्या महत्त्वाच्या गोष्टीचा गोष्टीच्या यामध्ये समावेश आपल्याला पाहायला मिळतो, नवीन ज्ञान देणे. त्याच्यानंतर बी मध्ये कौशल्य विकसित होणे हे पण महत्त्वाचं या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल. अध्यापन प्रक्रियेमध्ये कौशल्य विकसित करणे हे महत्त्वाचंच असणार आहे. त्याच्यानंतर क मध्ये विचारांना चालना देणे आणि ड मध्ये भावाविषय सॉरी भावनिक विकास होणे, म्हणजे या ठिकाणी भावनिक विकास घडवणे हे पण या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी उत्तर देत असताना तर कोणता पर्याय करेक्ट पाहायला मिळतो, तर पर्याय बी पहा, अ ब क आणि ड हे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. तर स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे ते महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघूया. प्रश्न आपल्याला या ठिकाणी काय दिलं होतं ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघा स्पष्टीकरणामध्ये नवीन ज्ञान देणे हे पर्याय अ मध्ये बघितलं होतं, म्हणजेच विद्यार्थ्यांना नवीन माहिती शिकवणे हे यावरून आपल्याला लक्षात येते. त्याच्यानंतर ब मध्ये आपण बघितलं होतं की कौशल्य विकसित होणे, कौशल्य विकसित करणे म्हणजेच शारीरिक किंवा मानसिक कौशल्याचा विकास करणे हे याचं महत्त्वाचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर विच विचारांना चालना देणे हे क मध्ये बघितलं होतं, विद्यार्थ्यांच्या चिं चिंतनशक्तीला उत्तेजन देणे. त्याच्यानंतर भावा सॉरी भावनिक विकास घडवणे म्हणजेच विद्यार्थ्यांचे जे भावनिक विकास विकासाला या ठिकाणी प्रोत्साहन देणे हे महत्त्वाचे मुद्दे आहे, आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. मित्रांनो, प्रश्न क्रमांक आठवा बघूया. प्रश्न असा आहे की विद्यार्थ्याच्या व्यक्ती व्यक्तिमत्वाचा व तर्कशक्तीचा विकास होण्यासाठी शिक्षकांनी काय टाळावे? आता पहा, विद्यार्थ्याचा जो व्यक्तिमत्व आहे आणि तर्कशक्ती आहे याचा जो विकास आहे हे होण्यासाठी शिक्षकांनी काय टाळायला पाहिजे असा प्रश्न केलेला आहे. टी टी दोन हजार चौदा पेपर दोनमध्ये आलेला हा प्रश्न आहे. मग काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, मनावर भावना व पूर्वाग्रहाचा पगडा ठेवून विचार करावा. आता या ठिकाणी आपण स्पष्टीकरणामध्ये महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करणार आहोत. तर आता पहा, स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे की व्यक्ती विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाचा व तर्कशक्तीचा विकास करण्यासाठी शिक्षकांनी निष्पक्ष आणि तटस्थ राहावे. म्हणजे कुठल्याही पक्ष म्हणजे एकाच विद्यार्थ्याला आपण समोर ठेवायचं किंवा त्यांनाच पुरेपूर ज्ञान द्यायचं हे शिक्षकांमध्ये नसायला पाहिजे. ओके, त्यासाठी त्यां शिक्षक हा निष्पक्ष निष्पक्ष आणि तटस्थ राहायला पाहिजे. जर शिक्षक आपल्यावर आधारित भावना किंवा पूर्वाग्रहांचा प्रभाव ठेवून विचार करतात तर विद्यार्थी स्वतंत्र विचार आणि तर्कशक्ती विकसित करू शकत नाही. जर शिक्षक आपल्यावर आधारित भावना किंवा पूर्वाग्रहाचा प्रभाव ठेवून विचार करतात म्हणजेच या ठिकाणी विद्यार्थी जे आहे स्वतंत्र विचार आणि तर्कशक्ती विकसित करू शकत नाही. त्यामुळे मनावर भावना पूर्वाग्रहांचा पगडा ठेवून विचार करणे हे टाळले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला या या ठिकाणी जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर झाले आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक नववा असा आहे पहा की खालीलपैकी कोणता अध्ययन प्रकार टॉलमनच्या उपपत्तीनुसार आहे. आता या ठिकाणी कोणता प्रकार आहे जो टॉलमनच्या उपपत्तीनुसार आहे? तर आपल्याला काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय बी, शिक्षा अध्ययन. ओके, आता बघूया यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला स्पष्टीकरणामध्ये दिलेले आहे ते पहा. या ठिकाणी आपल्याला एडवर्ड टॉलमन हे सायकॉलॉजीत प्रसिद्ध असलेले शिकण्याचे संशोधन करणारे मानसशास्त्रज्ञ होते. आता पहा, हे टॉलमन जे आहे हे सायकॉलॉजीत प्रसिद्ध असलेले शिकण्याचे एक संशोधन करणारे मानसशास्त्रज्ञ होते. टॉलमनच्या मते शिक्षण अध्ययन म्हणजेच कॉग्निटिव्ह लर्निंग, शिक्षा अध्ययन कॉग्निटिव्ह लर्निंग म्हणजे व्यक्ती केवळ प्रक्रिया प्रतिक्रिया देत नाही तर तो शिकताना मानसिक नकाशा म्हणजे कॉग्निटिव्ह मॅप तयार करतो आणि अनुभवातून अर्थपूर्ण शिकतो. हे उपपत्ती अनुसार टॉलमनने शिक्षण प्रकार म्हणून ओळखले जाते. आता या ठिकाणी हे जे महत्त्वाचे पॉईंट आहे ते तुम्हाला वहीमध्ये नोट करून ठेवायचं आहे किंवा लक्षात ठेवायचं आहे. ओके, आपण पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दहावा बघा काय दिलेला आहे की अध्ययन वक्रातील पठार अवस्थेबाबत खाली काही विधाने दिली आहे विधाने दिली आहे त्यापैकी कोणते विधान योग्य आहे? टी ई टी दोन हजार सोळा पेपर दोनमध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय डी, पठारावस्थेपूर्व व पठारावस्थेनंतर प्रगती होत असते. या ठिकाणी आपल्याला काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करायचं आहे. काय दिलेलं आहे ते बघूया. ठीक आहे, बघा स्पष्टीकरणामध्ये असं दिलेलं आहे की अध्ययन वक्र याला लर्निंग कर्व म्हणतो आपण, मध्ये पठारावस्था ही अशी अवस्था आहे जिथे क्षणिक स्थान किंवा प्रगती मंदावते, परंतु ही स्थिरता कायम नसते. पठारावस्थेपूर्व पठारावस्थेनंतर प्रगती होत राहते. याचाच अर्थ पठारावस्था ही विकासाचा स्थायी बाब थांब नाही तर तो एक तात्पुरता टप्पा आहे. ओके, आता लक्षात आलं असेल किंवा तुम्हाला समजलं असेल मित्रांनो, आपले या ठिकाणी जेवढे काही डाऊट आहे ते स्पष्टीकरणामध्ये क्लिअर होत आहेत. ओके, प्रश्न क्रमांक अकरावा बघूया. काय दिलेला आहे पहा, खाद्य मोठ्या समूहाचे वर्तन नाही प्रसंगात कसे घडते यांचा अंदाजासाठी डॅश डॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. टी ई टी दोन हजार तेरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. प्रश्न समजला आपल्याला की खाद्य मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडले याचा अंदाजासाठी डॅश डॅश पद्धतीचा अत्यंत उप उपयुक्त असते. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, सर्वेक्षण. आता सर्वेक्षण म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर आपण स्पष्टीकरणामध्ये सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर करूया. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, सर्वेक्षण पद्धत ही मोठ्या लोकसंख्येच्या वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी उपयुक्त आहे. यात विविध व्यक्तींचे मत, प्राधान्य, अनुभव किंवा वर्तन यांचे सर्वेक्षण करून सामान्यीकृत निष्कर्ष काढता येतात. आता पुढे महत्त्वाचा पॉईंट दिलेला आहे की आत्मनिरीक्षण हे व्यक्तिमत्व किंवा वैयक्तिक अनुभवावर आधारित असते. त्याच्यानंतर प्रायोगिक पद्धत नियंत्रित परिस्थितीत परिणाम पाहण्यासाठी असते, परंतु मोठ्या संपूर्ण मोठ्या समूहासाठी थोडी ती मर्यादित असते. त्याच्यानंतर जीवन वृत्तांत हा वैयक्तिक किंवा ऐतिहासिक अनुभवावर आधारित अभ्यास आहे, जे समूह वर्तनाच्या अंदाजासाठी थेट उपयुक्त नाही. या ठिकाणी तुमचे सर्व डाऊट क्लिअर झाले असतील. आपण पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक बारावा. बघा काय दिलेलं आहे की अध्यापन हे अध्ययनोपयोगी होण्यासाठी काय आवश्यक आहे. टी ई टी दोन हजार तेरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. अध्यापन हे जे आहे अध्यापन हे जे आहे अध्ययनोपयोगी होण्यासाठी काय आवश्यक आहे, तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, प्रवर्तन. आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न पडला असेल की प्रवर्तन म्हणजे काय, तर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. पहा, अध्यापन तेव्हाच प्रभावी आणि अध्यापन अध्यापनयोगी ठरते जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये प्रवर्तन म्हणजेच मोटिवेशन निर्माण होते. अध्यापन जो आहे हे तेव्हाच प्रभावी पडते किंवा अध्यापनयोगी ठरते जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये प्रवर्तन किंवा मोटिवेशन निर्माण होते. प्रवर्तनामुळे विद्यार्थी शिक्षण शिकण्याकडे आकर्षित होतात, लक्ष केंद्रित करतात आणि विषय समजून घेण्यासाठी उत्साह दाखवतात. यामध्ये बक्षीस किंवा शिक्षा हे जे आहे हे बाह्य घटक आहे, पण शिकण्याची जी खरी प्रेरणा आहे ती अंतर्गत प्रेरणेतून येते, म्हणजे इंट्रिन्सिक मोटिवेशन यामधून येते. त्यामुळे प्रवर्तन हे अध्यापनाचे मुख्य आधार आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तुमचे सर्व डाऊट या ठिकाणी क्लिअर झाले असतील. आपण प्रश्न क्रमांक तेरा याकडे वळूया. प्रश्न तेरावा पहा, सजीवांची लक्षणे हा पाठ शिकवताना शिक्षकांनी सुरुवातीला विद्यार्थ्यांकडून सभोवताली असणाऱ्या सजीवांची माहिती काढून घेतली. येथे शिक्षकांनी अध्यापनाचे कोणते सूत्र वापरले? टी ई टी दोन हजार तेरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. आता या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो, ज्ञाताकडून अज्ञाताकडे. आता यामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते स्पष्टीकरणामध्ये आपण क्लिअर करूया. बघा काय दिलेलं आहे स्पष्टीकरणामध्ये की शिक्षणात ज्ञाताकडून अज्ञाताकडे हे महत्त्वाचे अध्यापन सूत्र आहे. जेव्हा शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या आधीच माहिती असलेल्या गोष्टीवर गोष्टीवर आधारित नवीन माहिती शिकवतात तेव्हा शिकणे हे अधिक सुलभ होते. या उदाहरणात शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या भोवती दिसणाऱ्या सजीवांची माहिती विचारतात, म्हणजे ज्ञात. या माहितीवरून त्यावरून पुढे सजीवांच्या लक्षणाबद्दल शिकवतात, म्हणजे हे झालं अज्ञात. म्हणून हे जे योग्य या ठिकाणी आपल्याला सूत्र पाहायला मिळतो ज्ञाताकडून अज्ञाताकडे. ज्ञात म्हणजे काय, तर शि उदाहरणामध्ये पहा की विद्यार्थी शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांच्या सभोवताली दिसलेल्या दिसणाऱ्या सजीवांची माहिती देते. हे काय सजीवांची माहिती विचारतात, हे झालं ज्ञात, म्हणजे त्यांच्यामधील ज्ञान, त्यावरून पुढे सजीवांबद्दल सजीवांच्या लक्षणाबद्दल ते शिकवतात, हे झालं अज्ञात. ओके, या ठिकाणी आपल्याला जेवढे काही डाऊट आहे ते क्लिअर झाले असतील. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पंधरावा. पहा काय दिलेला आहे की यशस्वी अध्यापन म्हणजे काय. टी ई टी दोन हजार तेरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. यशस्वी अध्यापन म्हणजे काय, तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, परिणामकारक अध्ययन. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते बघूया. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे की यशस्वी अध्यापनाचे खरे मापन हे केवळ विद्यार्थ्यांनी परीक्षा उत्तीर्ण होणे होण्यात नाही. पहा, यशस्वी अध्यापनाचं जे आहे खरं मापन हे फक्त विद्यार्थी परीक्षेमध्ये पास होणं हे नाही, तर त्यांच्या अध्ययनिक प्रक्रियेतील परिणाम परिणामकारकता यामध्ये आहे. जेव्हा विद्यार्थी शिकलेल्या ज्ञानाचा अर्थपूर्ण उपयोग करू शकतात आणि ते वर्तनात किंवा कृतीत दिसून येते तेव्हा ते परिणामकारक अध्ययन असे आपल्याला म्हणता येईल. म्हणून परिणामकारक अध्ययन म्हणजेच यशस्वी अध्यापन असं आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, आता पुढचा प्रश्न पाहूया मित्रांनो, काय दिलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळावा आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. प्रश्न असा आहे की खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धत ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात. दोन हजार सोळा पुनर्परीक्षा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, वरील सर्व. आता पहा, पद्धती व प्रतिमान, तत्व व नियम, अध्यापन सूत्रे हे या ठिकाणी आपल्याला प्रश्नाची करेक्ट ऑप्शन दिलेला आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी सर्व असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये जेवढे काही डाऊट आहे ते सर्व आपण या ठिकाणी क्लिअर करूया. बघा, अध्यापनशास्त्र म्हणजे पिडॉ पिडॉलॉजीमध्ये अध्यापनाची सिद्धांत, तत्वे, पद्धती, नियम आणि प्रतिमान यांचा अभ्यास या ठिकाणी आपल्याला म्हणायचं आहे. अध्यापनशास्त्र म्हणजे जे अध्यापनाचे सिद्धांत आहे, तत्व आहे, पद्धती आहे, नियम आहे आणि प्रतिमान आहे यांचाच अभ्यास म्हणजे अध्यापनशास्त्र असं म्हणायचं आहे. ओके, हे शिक्षकांना प्रभावितपणे शिकवण्यासाठी दिशा दाखवते. त्यात अध्यापनाची तत्वे, पद्धती, सूत्रे आणि प्रात्यक्षिक प्रतिमान यांचा समावेश असतो. म्हणून आपले खरे उत्तर वरीलपैकी सर्व असणार आहे. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक सतरावा. सर्वसमावेशक शिक्षणात सर्व सर्वसमावेशक शिक्षण म्हणजेच इन्क्लुसिव्ह एज्युकेशन पुढीलपैकी कोणती बाब लागू पडत नाही? टी ई टी दोन हजार सतरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो. यामध्ये प्रत्येक प्रशिक्षित शिक्षण उपलब्ध नसतात. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते क्लिअर करूया. पहा, सर्व सर्वसमावेशक शिक्षण म्हणजे इन्क्लुसिव्ह एज्युकेशन सर्व प्रकारच्या विद्यार्थ्यांना सामान्य तसेच विशेष गरजा असलेले विद्यार्थी एकाच शैक्षणिक वातावरणात समान संधी देणे यालाच म्हणायचं आहे सर्वसमावेशक शिक्षण. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक अठरावा महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा काय दिलेला आहे की अध्यापनात पठार अवस्था पुढीलपैकी कोणत्या कारणांमुळे होते? टी ई टी दोन हजार सतरा पेपर एक मध्ये विचारलेला हा प्रश्न आहे. अभिरुची कमी होणे, एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित असणे, कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे, प्रेरणेची तीव्रता वाढवणे. तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय अ, अ, ब आणि क. फक्त या ठिकाणी हे ड जो आहे हे यामध्ये या पर्यायामध्ये समाविष्ट नाही मित्रांनो. ठीक आहे, यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर फक्त अ आणि ब सोबतच क असणार आहे. अभिरुची कमी होणे, विद्यार्थी एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे, कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे. आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया काय महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहे ते. ओके, आता पहा स्पष्टीकरणामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की पठार अवस्था ही शिकण्याच्या प्रक्रियेत असणारी एक अशी अवस्था आहे जिथे काही काळासाठी प्रगती थांबलेली दिसते. ही अवस्था अनेक कारणांमुळे पुढे येऊ जाऊ शकते, जसे की अभिरुची कमी होणे, शिकण्याची आवड कमी झाली की विद्यार्थी प्रगती करू शकत नाही. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे म्हणजे एक सुरीपणा असल्यामुळे शिकण्याची प्रगती यामुळे काय होते तर मंदावते. कौशल्याचा कठीण भाग अभ्यासणे जेव्हा विद्यार्थी कठीण टप्प्यावर पोहोचतो तेव्हा प्रगती तात्पुरती थांबणे. हे अशा पद्धतीने महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. तर आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक एकोणविसावा बघा. अध्यापन म्हणजे कृती कृती कृतीची कृती जी नव्या नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? टी ई टी दोन हजार अठरा पेपर एक मध्ये विचारलेला प्रश्न आहे. अध्यापन म्हणजे जी आहे कृतीची कृती जी नव्या नव्या परिस्थितीला प्रतिसाद देण्याचे आयोजन करते, अशी व्याख्या कोणत्या मानसशास्त्रज्ञाने दिली? तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, गॅरेट. आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. तर बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे की गॅरेट यांच्या मते अध्ययन म्हणजे लर्निंग ही केवळ माहिती मिळवण्याची प्रक्रिया नसून ती एक सक्रिय कृती प्रक्रिया आहे. ही कृती विद्यार्थ्याला नवीन परिस्थितीत योग्य प्रतिसाद देण्यासाठी तयार करते. म्हणजेच अध्यापनाच्या माध्यमातून मनुष्य अनुभवातून वर्तनात बदल घडवतो आणि नवीन परिस्थितींची नवीन परिस्थितींना जुळवून घेण्याची क्षमता विकसित करतो. म्हणून ही व्याख्या कोणी दिलेली आहे तर गॅरेट यांनी दिलेली आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी एकोणवीस प्रश्न पाहिले. तर यापैकी किती प्रश्नांची उत्तरं तुम्हाला अचूक देता आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबत व्हिडिओ कसा वाटला याची पण प्रतिक्रिया आपल्याला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून द्यायची आहे. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. आणि मित्रांनो तुम्हाला जर अशाच पद्धतीने आपल्या या चॅनलवरती डेली बेसिसवरती शिकायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती अपलोड करेल तेव्हा लगेच काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. आपल्याला बावीस नोव्हेंबरपर्यंत डेली बेसिसवरती या ठिकाणी शिकायचं आहे. आपल्याला या ठिकाणी कुठलेही चार्जेस द्यायची आवश्यकता नाही मित्रांनो, फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, आपण पुढच्या या पुढच्या सेशनमध्ये अशाच पद्धतीचे याच्यापेक्षाही अवघड लेवलचे प्रश्न जे परीक्षेला विचारलेले आहे तेच या ठिकाणी पाहणार आहोत. ठीक आहे, चला भेटूया मग आपण पुढच्या सेशनमध्ये. Thank you so much.